नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर हा जो व्लॉग आहे ना तो गुरुवारचा आहे. तर दोन दिवस झाले पाऊस पडत नव्हता, म्हणजे काल बुधवारीही काही पाऊस पडला नाही आणि आज देखील. तर त्यामुळं वातावरण अगदी असं छान झालं आहे. आज तर ऊन होतं थोडंफार, म्हणजे अधूनमधून आभाळ येत होतं पण बऱ्यापैकी ऊन होतं. तर रस्ते देखील वाळलेले आहेत. तर म्हटलं आज यांना घ्यायला जावं लागेल. पाऊस वगैरे पडला किंवा रस्ते ओले असेल तर मी जात नाही आहे सध्या. म्हटलं आज जाऊयात घ्यायला, सगळं कोरडं झालं आहे तर. आणि पावसामुळे ना एक गोष्ट छान झाली, ते म्हणजे ह्या भिंतीवर आणि ग्ली ग्रिलवर ना खूप सारी धूळ पडली होती, ती छान अशी धुवून निघाली. आणि म्हटलं आज यांना घ्यायला जाणार आहे तर पाणीपुरी खाऊन येवा, बऱ्याच दिवस झाले खाल्ले नाही. कारण आम्ही जनरली आठ दिवसातनं एकदा बाहेर जात असतो, पण आता दहा बारा दिवस झाले होते की कुठे गेलो नव्हतो, म्हणून मग यांना फोन केला. हे बोलले ठीक आहे चालेल जाऊयात, घ्यायला या तसंच जाऊयात, पण मग थोडासा भात वगैरे करून ठेव. तर म्हटलं ठीक आहे, वरण भात नाही करत, ते वरण भात कर बोलले होते. म्हटलं खिचडी भात करते, कारण खूप दिवस झाले खिचडी भातही बनवला नाही आहे. आणि <laughs> मला ना भात प्रचंड आवडतो, प्रचंड. मी दोन्ही तिन्ही टाईम भात खाऊ शकते वेगवेगळ्या रेसिपीने. आणि आता ना <laughs> मी यांना माझ्यासारखं केलं आहे, यांनाही भात प्रचंड आवडायला लागला आहे. म्हणजे काही ऑप्शन नसेल ना ते सरळ म्हणतात वरण भात कर, खिचडी भात कर, मसाले भात कर, म्हणजे कुठला ना कुठला तरी भात कर. तर त्यामुळं मग आज तो बनवायचा होता. आणि भांडे ना आज मी सकाळीच घासले होते, तर दुपारचे फक्त आम्ही जेवलेलेच भांडे होते. तर म्हटलं चला भांडे घासून घेऊयात आणि खिचडी भात बनवून घेऊत, म्हणजे कामही पटपट आवरतील आणि मग तिकडून आल्याला लगेच खायला होईल. त्यामुळे मग आवरून घेत होते. आणि हे भांडे ना सकाळीच घासले ना खरंच फार बरं पडतं, अगदी थोडे थोडे भांडे राहतात आणि मग कंटाळाही येत नाही घासायचा, कारण मला भांडे घासायचा खरंच कंटाळा आहे, मला नाही आवडत भांडे घासायला. तर म्हटलं इथून पुढे असंच करत जाऊयात, थोडंसं काही केलं बनवलं खाल्लं की लगेच भांडे घासून घेत जाऊयात. त्याने भांडे थोडेसे कमी दिसले ना की भांडे घासायचा कंटाळा फारसा येत नाही. आणि मी जी फ्रीजची जागा चेंज केली होती ना ती यासाठी की मला तिथे फ्रीज जिथे मी आधी ठेवत होते ना तिथे एक माझं ग्रॉसरी स्टोरेज करता येईल असं कबड मला घ्यायचं आहे. तर रविवारी आम्ही गेलो होतो आणि ते पाहिलं, भेटलं मला जसं हवं आहे तसं, पण त्याचा ना डोअरमध्ये प्रॉब्लेम होता. तर ते बोलले आम्ही तुम्हाला नवीन बनवून देतो. तर तिथे आम्ही ऑर्डर वगैरे दिली, तर ते आज देईन बोलले होते, पण ते आज नाही बोलले. मी जेव्हा फोन केला तर मला बोलले की सोमवारी होईल. त्यांनी खूप सारी कारणं दिली. आणि मला फर्निचरच्या बाबतीत ना खरंच हा एक्सपिरियन्स आला आहे की खूप म्हणजे खूपच लोकं कधीच बोलेल त्या वेळेत देत नाही. कारण माझ्या किचन ट्रॉली ठीक आहे त्यांनी त्या व्यवस्थित तरी करून दिल्या, पण त्याही लेट दिल्यात. त्यानंतर आम्ही जेव्हा शू रॅक, परत माझा फोल्डिंगचा टेबल आणि माझा बेसिनचा खाली जे क म्हणजे डोर लावून मी कबड करून घेतलेत ना, त्या बाबाने ते वेगळीकडे दिलं होतं आणि किचन ट्रॉलीचं वेगळीकडे होतं.
तर त्यांनी एवढं डेंजर फसवलं आहे ना, त्या माणसाने एकही गोष्ट नीट करू दिली नाही आहे. म्हणजे त्याने काम तर अर्धवटच ठेवलं, पैसेही ॲडव्हान्समध्ये घेतले होते बरेचसे, ते पैसेही रिटर्न केले नाही. दोन ते तीन महिने म्हणजे आठ दिवसाच्या कामाला त्याने दोन ते तीन महिने लावले आणि अजिबात ती गोष्ट नीट करून दिलेली नाही आहे. आम्ही ते तसंच वापरतो आहे, त्याला फिनिशिंग नाही आहे, पॉलिश नाही आहे, काहीच नाही. ते कबड मी गावाला नेऊन ठेवले, शू रॅक जे त्यांनी बनवून दिलं होतं ते तर इतकं विचित्र आहे की <laughs> भंगारवालासुद्धा त्याला घेणार नाही, इतकं वाईट अवस्थेत ते. आत्ता जे शू रॅक माझ्याकडे आहे ते आम्ही दुसरीकडून बनवून घेतलं होतं आणि त्यांनी अगदी छान बनवून दिलं. आणि ह्याचं आत्ता पण पाहिलं तर हेही मला नाही वाटत सोमवारी देतील म्हणून, कारण खूप म्हणजे खूप वाईट एक्सपिरियन्स आहे मला फर्निचरच्या बाबतीत. त्यामुळे फर्निचर दोन पैसे जास्ती गेले ना तरीही चालेल, पण अशाच लोकांकडून करून घ्या की जे व्यवस्थित करून देतील आणि वेळच्या वेळी करून देतील. ठीक आहे, लेट म्हणजे एक आठ दिवस लेट होऊ शकतो मोठ्या गोष्टींना, किंवा एक दहा दिवस पंधरा दिवस, पण त्या माणसाने तीन महिने जाऊन काहीही करून दिलं नाही आणि नंतर तर फोनच उचलायचं नाही. मला आत्ता जरी कधी त्या साईडने आम्ही जात असेल आणि त्याचं दुकान पाहिलं ना की इतकी चीड येते ना, कारण एक तर पैसेही गेले, वस्तूही नीट बनवल्या नाही. आता मला जेव्हा पुन्हा कधी म्हणजे करायचं असेल ना तर ते कबड बेसिनच्या खालचे ते दरवाजे चेंज करून घ्यावे लागतील, त्यानंतर जो फोल्डिंगचा टेबल आहे तो पूर्ण नीट करून घ्यावा लागणार आहे, त्याला पुन्हा खर्च होणार आहे आणि वेळ आणि मनस्ताप होतो ती गोष्ट तर वेगळीच. तर एनिवेज अशा गोष्टी होतच असतात. मी ते खिचडी भात बनवायला घेतला आणि मी अगदी सिम्पल बनवते, म्हणजे तेलात आपली जिरे मोहरीची फोडणी, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, आलं लसूण, म्हणजे आलं लसूणची पेस्ट घातली तर घालते, नाहीतर ते अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर डाळ, तांदूळ आणि हळद, त्यानंतर थोडासा कांदा मसाला, थोडासा गोडा मसाला आणि थोडंसं लाल तिखट घालते. खूप मस्त लागते. बरेचसे लोक याच्यात टॅमॅटो, कांदा अशा गोष्टी टाकतात, पण मी ह्या सगळ्या टाकत बसत नाही. मला अगदी ही बेसिकवाली खिचडी आवडते आणि आमच्या घरात ही खूप आवडीने खाल्ली जाते. ह्याच्यासोबत लोणचं, पापड अशा गोष्टी जर असेल ना तर अजून मजा येत असते. तर अशीच मी साधी बनवत असते. मी जास्ती तामझाम खिचडीत तर कधीच करत नाही. आलं लसूणची पेस्ट तर मी खूपच रेअर घालते. आत्ता होती घरात करून ठेवलेली, मध्यंतरी मी बनवणं बंद केलं होतं, ती चांगली नसतात वापरणं म्हणतात म्हणून, पण आता मी ती बनवून ठेवली. आणि मी असंच ना वाटण देखील बनवून ठेवणार आहे, कारण ह्या प्रेग्नन्सीच्या याच्यात ना झटपट स्वयंपाक करायला या गोष्टी खरं बऱ्या पडतात. त्यामुळे तर मी वाटणही आता लवकरच स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीजला. तर त्यानंतर आवरायच्या आधी ना मी नवन्याच्या कानातले तिच्या कानात घालून घेतले, कारण मी ते काढले होते. त्या रिंगा आहेत आणि त्याच्या खूप दिवस जर तशाच कानात ठेवल्या ना तर त्या खूप जाम होतात आणि नंतर निघत नाही. म्हटलं काढून एकदा क्लीन करून मग पुन्हा घालूयात. तर मी दोन दिवसापूर्वी काढल्या होत्या आणि आता ते तिच्या कानात घालते. तर एका कानातली जी इयरिंग आहे ना ती खूप इझिली कानात गेली, पण दुसऱ्या साईडची ना खरंच जातच नव्हती. इतकी म्हणजे इतकी, एकतर ते ना काय होतं रिंगचं, ते सतत कानात असल्यानं त्यात घाण जाऊन ना ते खूप जाम होतं, ते निघणं वगैरे थोडंसं अवघड होऊन जातं. तर एका कानातली इतक्या इझिली गेली असं काहीच वाटलं नाही, पण दुसऱ्या कानातली रिंग घालता घालताना जवळपास तिला दहा मिनटं लागले असेल आणि प एका कानात घालताना अगदी एक दोन मिनटात घालून झाली. तर आमचं तेच चालू होतं दोघींचं, कारण आवरायचं पण होतं, टाईम होऊन गेला होता. मी एकतर म्हटलं काही काम नाही आहे जास्ती, म्हणून पार सहा वाजता कामाला लागली होती आणि सहा वाजले होते तरी बाहेर ना छान असा उजेड होता, असं काही अंधार पडला नव्हता. तर भांडे घासून घेतले, भांडे थोडेसंच होते म्हणून बरं, खिचडी भात लावून घेतला आणि आता आमच्या दोघींना आवरायचं होतं. पण आवरायच्या आधी म्हटलं ते कानातले कानात घालून घेऊयात, कारण इथे तिथे ठेवले तर हरवतील. अगदी छोटेसे आहेत, अगदी नाजूक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर ना जोरही लावता येत नाही, ते इतक्या हळूवारपणे घालावे लागत होते. आणि एक दोनदा ना तिचा कानही माझ्याकडनं ओढला गेला. तर मला खरं म्हणजे भीती वाटायला लागली होती, असं वाटलं होतं की ठेवून द्यावेत, सोनाराकडनंच घालून आणावेत, पण म्हटलं एकदा ट्राय करून पाहूयात, गेले तर ठीक आहेत, नाही तर मग ठेवूनच देऊया. पण ते लकीली गेले व्यवस्थित. आमच्या दोघींचं मग आम्ही आवरून घेतलं, फ्रेश झालो आणि म्हटलं चला आता पप्पांना घ्यायला जायचा टाईम तर झालाच आहे. तर मी व्हिडिओज काढत होते तर यांचा फोनही आला होता तेवढ्यात. आणि बाहेर पाहताल तर अजूनही छान असा उजेड आहे, अंधार पडलेला नाही आहे. सात वाजलेले आहेत, वाटत नाही आहे बाहेर बघून सात वाजलेत. आणि काही दिवसांनी ना अजून एक दीड महिन्याने या टायमिंगला पूर्ण असा अंधार असेल बाहेर. तर यांचा फोन आला आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो पाणीपुरी खायला. आणि नवन्याने पाणीपुरी खूप दिवसांनी खाल्ली, कारण ती नव्हती तेव्हाच आम्ही मध्ये दोनदा आलो होतो आजीबाबाकडे असताना. तर त्यामुळे आज तिने एवढी व्यवस्थित आणि नीटनेटकी पाणीपुरी खाल्ली ना की असं वाटलं बापरे हिला किती दिवसांची खायची होती. आणि घरी आल्यानंतर आम्ही आमचा जो खिचडी भात बनवला होता तो खायला घेतला. तर आज लोणचं पापड असं न घेता आंबा कापूयात म्हटलं, कारण यांना तसं आंबा खाणं होतच नाही, नाहीतर आम्ही तरी दोघी खात असतो घरी असल्यावर. तर त्यामुळे आम्ही खाताना आंबा कापून घेतला. आणि यावेळेस ना मला एकदाही आंबे खराब लागले नाही आहेत अजून तरी, माहीत नाही आता पुढे काय होणार आहे, कारण पुढे आठ दहा दिवसच आता आंब्याचं सीझन आहे, नंतर पाऊस जेव्हा चालू होतो तर आपण आंबे खाणं बंदच करतो. त्यामुळे आता आहे तोपर्यंत मस्त असा खाऊन घेऊयात. तर इथे आंबे कापून घेतले आमच्या तिघांनाही आणि त्यानंतर जी खिचडी आहे ना ती घेतली, खिचडी भात. सध्या आम्ही इतके भातप्रेमी <laughs> झालेलो आहेत की आम्हाला भाताचा कुठलाही प्रकार दिला तरी अगदी छान असा आनंदाने तो आम्ही खात असतो. आणि आंबा नवन्याला खरं तर अजिबात भूक नव्हती, तिने खूप अशी व्यवस्थित पाणीपुरी खाल्ली होती, पण फक्त आंब्यासाठी ती पुन्हा जेवायला बसली. म्हटलं बरं आहे चला, तेवढं याने का होईना ती खायला बसते हे म्हणजे मेन. तर बऱ्याचशा वेळेस मुलांना ना त्यांच्या आवडीचं काही सोबत असेल ना खायला तर ते छान असं खातात. हा माझा अनुभव आहे. नवन्याला तिच्या आवडीची गोष्ट जर सोबत दिली ना तर ती जेवण छान करते आणि सगळं फिनिशही करते. तर असंच असतं लहान मुलांचं, आपलंही तसंच असतं, लहान मुलांचं काय म्हणायचं आहे. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग.
आजच्या दिवसात जास्ती असं काही विशेष नाही घडलं, पण माझा खरंच मूड ऑफ झाला आहे त्या फर्निचर नाही भेटले म्हणून. पाहूयात ते कधी देत आहेत ते. चला तर मग आजचा हा जो व्लॉग ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.